आज आता आपल्या सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे जे सन्माननीय शिंदेसाहेब आहेत त्यांच्या निवडणूक प्रचाराच्या निमित्तानं आज एक कार्यकर्त्यांची मिटिंग या ठिकाणी घेतली. एक प्रचार कसा असावा, काय केलं पाहिजे, आणि याच्यामध्ये आपणा सर्वांना माहीत आहे की मागच्या निवडणुकीमध्ये आणि या निवडणुकीमध्ये खूप फरक आहे. यावेळेला मागच्या वेळेला सुद्धा जे काय पण वर्तमानपत्र असतील त्याच्याबरोबर महत्त्वाची जे जास्त कामं केले असेल ते इलेक्ट्रॉनिक मीडियानी केलेलं आहे. आणि इलेक्ट्रॉनिक मीडियानी ह्या सगळ्या गोष्टी खरं म्हणजे मोदींना साथ दिली की त्यांनी जे आश्वासनं दे देण्याच्या बरोबर त्यांनी जी भाषणं केली, मग ते पंधरा लाखाचा विषय असेल, शेतकऱ्यांना वैद्यनाथ आयोग लागू करण्याचा विषय असेल, व्यापाऱ्यांच्यावर तर कर कमी करण्याचे विषय असतील, अनेक विषय त्यांनी घेतले. उद्योजकांना नवीन उद्योग काढण्याच्या बरोबर बेकारी हटवण्याचे जे काही प्रश्न असतील, असे अनेक जे आहे ते मीडियानी खास करून उचलून धरल्यामुळं या ठिकाणी मोदींचा विजय झाला. आणि या ठिकाणी सुशीलकुमार शिंदेंच्या बाबतीमध्ये जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये नव्हे देशभर ऊर्जामंत्री असताना आणि महाराष्ट्रामध्ये अर्थमंत्री मुख्यमंत्री असताना त्यांनी अति अतिशय कामं केलेत, आपल्या सर्वांना माहिती आहे. या ठिकाणी शिंदे साहेबांनी पंढरपूरच्या बाबतीमध्ये बोलायचं असेल तर एकोणसाठ करोडचा अंत अंतर्गत वीज प्र म्हणजे वि विजेसाठी वायरिंगसाठी त्यांनी सर्व योजना केलेल्या आहेत. ही आपल्या पंढरपूरला पिण्याची पाण्याची सोय व्हावी म्हणून या ठिकाणी बंधारा बांधलेला आहे. <clears throat> दोन ब्रिज तयार केलेले आहेत. साडेतीनशे करोड या ठिकाणी आपल्या पंढरपूरसाठी दिलेले आहेत. आणि हे या ठिकाणी शिंदे साहेबांचं काम असताना शिंदे साहेब हे जातीपातीच्या पलीकड काम करतात. हा कोणत्या गटाचा आहे, हा कोणत्या पक्षाचा आहे, हा कोणत्या जातीचा आहे, हे बाजूला ठेवून शिंदे साहेब या आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये नव्हे महाराष्ट्रामध्ये काम करत असतात. आणि आज या ठिकाणी शिंदे साहेबांच्या विरोधामध्ये जे काही लोक उभारलेले आहेत, आज बी जे पीच्या बाबतीमध्ये जर आपण विचार केला तर ती माणसं माणसात देव न पाहता, माणसाचा अंतरंग न पाहता मीच देव अशा पद्धतीनं जर करत असतील तर आजच निवडून येण्याच्या पूर्वीच यांना जर देवत्व प्राप्त झालं असेल तर यांनी संत व्हावं, बाकीचं कामं करत राहावी, यांना या ठिकाणी लोकसभेला उभारण्याचा अधिकारच नाही आणि मत मागण्याचा तर त्याच्याही पलीकडे आहे की अधिकार नाही.
तिरंगी लढत आहे. या ठिकाणी दोन उमेदवार हे फक्त धर्म आणि जात याच्यावरच बोलत आहे, तर काँग्रेसची काय रणनीती असेल? काँग्रेस कुठल्या विषयावर, धर्म, जात आणि विकास कशावर प्रचार करणार?
बरोबर आहे. आज या ठिकाणी एखादा माणूस खासदार झाल्यानंतर किंवा आमदार झाल्यानंतर तो सर्वसामान्य लोकांच्यासाठी आणि असामान्य असणाऱ्यांच्यासाठी सुद्धा तो काम करत असतो. या ठिकाणी आपला माणूस कोण आहे, आपले प्रश्न कोण समजून घेणार आहे, ज्याचा लोकसभेचा अनुभव आहे, ज्यांना विधानसभेचा अनुभव आहे, जे मुख्यमंत्री म्हणून काम केलेलं आहे, जी माणसं जातीपातीच्या पलीकडे जाऊन काम करतात. कधीही शिंदे साहेबांनी जातीपातीवरती मत मागितलेलं नाही. शिंदे साहेबांना या ठिकाणी सर्व धर्म समभाव असं जे आहे शिंदे साहेबांच्या बाबतीमध्ये. खरं तर आज तुम्ही या ठिकाणी मग काल उरीचा बॉम्ब हल्ला झाला, सगळं झालं, त्याच्याही अगोदर या अतिरेक्यांना फासावर लटकवण्याचं काम शिंदे साहेबांनी केलं, जे कधीही कोण करू शकत नव्हतं. अशा पद्धतीचं महत्त्वाचं तो माणूस या ठिकाणी काम करत असतो आणि ते लोकसभेला उभारलेले आहे. लोकांना कळून चुकलं की खरं कामं कोणी केले आहेत, जे शिंदे साहेबांनी कामं केली सोलापूरसाठी या ठिकाणी आपल्या सर्वांना व्हॉट्सअपवर आले, त्यात मी आपला तुमचा वेळ घेणार नाही, कारण या ठिकाणी स्वतंत्र विद्यापीठाची योजना, पाण्याची योजना, या <clears throat> आपल्या या भागाला वीज मिळावी म्हणून त्याच्या योजना सगळ्या या ठिकाणी पॉवर ग्रीडचे दहा दहा हजार करोडच्या योजना आहेत. विमा या ठिकाणी सोलापूरला मोठं विमानतळ निर्माण केलं. शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळण्यासाठी शेतकऱ्यांचा माल परदेशी गेला पाहिजे, अशा अनेक योजना शिंदे साहेबांनी या ठिकाणी तयार केल्या आहेत. शिंदे साहेबांनी कधीही जातीवरती मत मागितलेलं नाही. शिंदे साहेबांना सगळ्या जाती ह्या उच्च आहेत, जाती धर्म हे सगळे उच्च असतात, त्याला कमी करतात, त्याला थिटं बनवतात. ही माणसं, माणसाचा स्वार्थ हा त्याला थिटं बनवतो. कोणती जात छोटी नसती. प्रत्येक जातीतलं जे काही तत्व आहे, प्रत्येक जातीची जी मूल्य आहेत, प्रत्येक जातीतलं ज्या सगळ्या गोष्टी आहेत हे उच्च लेवलच्या असतात. पण स्वतःच्या स्वार्थासाठी ही माणसं मग काही भगवी कपडे घालतात, काही वाटेल ते करतात आणि मतं मागतात. जातीपातीवरती मतं मागण्याचा काहीच अधिकार नाही कोणाला.